सर, हल्ली अ, खूप सारे पेशंट येतात, अ, झोप लागत नाही आहे, ताण आहे, स्ट्रेस आहे, एन्झायटी आहे, केस गळत आहेत, कोंडा होतोय, तर मग आपण यासाठी काय करू शकतो?
ही एक तर अशी व्हेग आणि विचित्र वेगळी वेगळी लक्षणं एकत्र येतात लोकांची, कारण एकतर त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये अशी एक अनियमितता आहे. नीट छान झोप लागायला पाहिजे माणसाला, पण लोक झोप घेतच नाहीत. अखंड टी व्ही किंवा काय नेटफ्लिक्स आणि व्हिडिओज रात्री उशिरा उशिरापर्यंत लोक पाहत असतात. पण निस नैसर्गिक जी झोप लागण्याची वेळ आणि प्रक्रिया जी आहे ती कुठेतरी आपण बिघडवत चाललो आहे. एक संध्याकाळी लवकर जेवण व्हायला पाहिजे. एक सात साडेसात आठ वाजेपर्यंत तरी माणसाने जेवायला हवं. पूर्ण लक्ष देऊन जेवण करायला हवं. एक तासभरमध्ये गेला की मग साधारण नऊ साडेनऊ वाजता आयडियली झोपून जायला हवं. पण आता अकरा बारा वाजेपर्यंत जर समजा माणसं जागी राहत आहेत तर त्यांना झोप आणि ती सगळी पूर्ण कशी होणार? रात्री जर समजा झोप पूर्ण झाली नाही तर दुसरा अख्खा दिवस लोकांचा बेचैन जातो, हुशारी वाटत नाही, फ्रेश वाटत नाही. आता गंमत अशी आहे, अनेक लोकांना लवकर झोपणं शक्य नाहीये, उशीर होतो झोपायला अनेक अडचणींमुळे. मग आता या लोकांनी काय करायचं? तर झोप जी काही लागते पाच तास सहा तास, ही क्वालिटी गुणवत्तापूर्ण झोप असली पाहिजे. मग त्याच्यासाठीचा सुंदर उपाय म्हणजे वैद्यांकडे जायचं आणि छान शिरोधारा करून घ्यायची. आठवड्याकाठी एखादा सुद्धा हरकत नाही, ज्या दिवशी सुट्टी असते, वेळ असतो त्यावेळेला. तर ही शिरोधारा आपल्या डोक्यावरती असं छान तेल घालून असं एक लिटरभर तेल ओततात, त्याच्यामुळे मेंदू शांत होतो. कपाळावरती असं भरपूर छान कोमट तेल पडलं की आपल्या इंद्रियांना अतिशय प्रसन्न वाटतं. एक प्रकारचं पॅम्परिंग आहे आपल्या त्या स्काल्पचं, मेंदूचं. आणि ही जी काही मनाला प्रसन्न वाटणारी जी अवस्था आहे ना, त्यामध्ये काही हॅपी हॉर्मोन्स शरीरामध्ये आपल्या स्रवतात. स्पर्शजन्य सुखातून हे तेलाच्या किंवा अभ्यंगाच्या मदतीने ऑक्सिटोसिन नावाचं एक द्रव्य स्रवतं. एक मेडिटेटिव्ह फेज त्याच्यामध्ये येते, तेव्हा सिरोटोनिन नावाचं एक हॅपी हॉर्मोन स्रवतं. तर ही जी अवस्था आहे ही यातल्याच अभ्यंगाने, शिरोअभ्यंगाने डोपामाइन नावाचं एक छान हॅपी हॉर्मोन आपल्या शरीरामध्ये स्रवतं. तर अशी सुंदर हॅपी हॉर्मोन्स आपल्या शरीरामध्ये जर स्रवली तर अस्वस्थता, बेचैनी, चिडचिड, अँझायटी, पल्पिटेशन्स हे असे जादूसारखे गायब होतात. त्याच्यासाठी कुठली अँटी डिप्रेसंट्स, ड्रग्स किंवा झोप लागण्यासाठीच्या गोळ्या घ्यायची गरज नाहीये. पण त्याच्यासाठी गरज आहे ती म्हणजे तेलाची, शिरोधारेची, शिरो अभ्यंगाची, शिरोपिचू आहे. वैद्यांच्या मार्गदर्शनाने जर समजा हे केलं ना तर अतिशय सुंदर उपयोग होतो. मी इथे शेकडो पेशंटना शिरोधारा ही करायला शिकवतो. त्यांच्या नातेवाईकांना सांगतो की आपल्या माणसाने जर आपल्या व्यक्तीला जर असं शिरो अभ्यंग, शिरोधारा अशी करून दिली अगदी प्रेमाने, तर त्याचा अधिक चांगला उपयोग होतो. आणि एवढ्या व्यक्तींना शिकवणं हे सुद्धा गरजेची गोष्ट आहे, कारण लोकांना प्रत्येक वेळेला कुठल्या तरी स्पामध्ये जाऊन किंवा प्रत्येक वेळेला पंचकर्म केंद्रामध्ये जाऊन असं ते शक्य असतं असं नाही, वेळ आणि सगळ्या गोष्टींचं लक्षात घेता. तर आपल्या नातेवाईकांनी अगदी समजा नवऱ्यानी बायकोला जर